काश्मीर येथील पहेलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्यात पर्यटकांची निर्घृण खून केल्याची घटना घडली. पर्यटकांची गर्दी होती, त्या पर्यटकांवर आतंकवाद्यांनी अमानुषपणे हल्ला करून त्यांना गोळ्या झाडल्या व ठार केले. याचा सर्व स्तरावरील नागरिकांनी तीव्र विरोध याचा सर्व स्तरावरील नागरिकांनी तीव्र विरोध केलाय. हिंगोलीतील विविध संघटना एकत्र आल्या व शहरातील व्यापारी वर्गातून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आपली प्रतिष्ठानं बंद करून मोर्चात सामील झाले. शहरातील गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी निवेदन घेण्यासाठी कोणी नसल्याचं मोर्चेकरातून नाराजी व्यक्त करण्यात आली. काही वेळ मोर्चाकरी आपलं ठाण मांडून बसले होते. हिंगोली जिल्ह्यातील विविध ठिकाणी शहीद झालेल्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
निष्पाप लोकांच्या या ठिकाणी हिंदू समाजावर अन्याय झाला, त्याच्यामध्ये जवळ अठ्ठावीस लोक मृत्युमुखी पडले. त्यांच्या या माध्यमातून आम्ही हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाच्या वतीनं, हिंदू अखिल हिंदू समाजाच्या वतीनं आज आपण हिंगोली जिल्हा बंद आणि या ठिकाणी निषेध मोर्चा आम्ही काढला आहे. आणि आज या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाच्या आम्ही कार्यालयात निवेदन देण्याकरता आलो, पण या ठिकाणी नायब तहसीलदार उपलब्ध आहेत. म्हणजे किती शोकांतिका आहे की देशाची परिस्थिती कुणीकडं आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या कार्यालयाची पोझिशन कुणीकडं. जर निवेदन घेण्याकरता हिंदू समाजाचा आणि व्यापाऱ्याचं निवेदन घेण्याकरता तर जिल्हाधिकारी महोदय आणि तुमच्या ॲडिशनल वेळ नसेल, ॲडिशनल वेळ नसेल तर आम्ही या ठिकाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ॲडिशनल कलेक्टर कलेक्टर किंवा आर डी सी तोपर्यंत आम्ही या कार्यालयाच्या पायथ्याशी बसलेले आहेत. येणार नाही तोपर्यंत आम्ही ठिकाणी उठणार नाही. आणि आम्ही हिंगोली जर आले नाही तर हिंगोली जिल्हा आजच नाही, जितके दिवस येणार आहे तितकेच हिंगोली जिल्हा बंद राहील.
India news T V twenty four करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.